वेदशास्त्रा माझी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती. भक्ता लागी देसी विद्या विमती, मोरेश्वर नाम तुझे प्रसिद्ध या जगती. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणिवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणिवरा.
जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणिवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणिवरा.
पुण्यामध्ये नांदे हा महागणपती, माघी चतुर्थीला जनयात्री येती. जे ते इच्छित ते ते सर्वाही पावती. गणराजा मज बाळा द्यावी अभिमती. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणिवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणिवरा.
जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणिवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणिवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणिवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणिवरा.
जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता.
माता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, झाली शमलो परंतु न बोले काही. झाली.
वाहत लंका पडलो प्रवाही, तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने नवा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रसन्न व्हावा. करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. नारायण हरी नारायण नारायण हरी नारायण.
गणपती बाप्पा
मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे. जय जय रघुवीर समर्थ.
मोरया.
मोरया, मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
गणपती बाप्पा गौरी माते जय.
मोरया. मोरया.